नमस्कार, मी निकिता, Utkarsh Kitchen मध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला फ्लावरची भजी बनवून दाखवणार आहे. फ्लावरचे पकोडे खूप छान लागतात आणि क्रिस्पी होतात. हे पकोडे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत वगैरे खाऊ शकता. फ्लावरचे मंचुरियन बघितलेले आहे, सोबतच आपण भजी बनवूया, खूप छान लागतात, मुलांना आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. चला तर मग बनवूया आपण फ्लावरची भजी. त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जरूर क्लिक करा, म्हणजे अशा छान छान सिंपल रेसिपीजचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग मधल्या भुकेसाठी बनवूया आपण फ्लावरची कुरकुरीत भजी. इथे मी फ्लावर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे याचे कट करून घेतलेले आहे. हे आपल्याला पाण्यामध्ये मीठ घालून 50% शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे एक 3 ते 4 मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे. एकीकडे मी फ्लावर उकडायला ठेवलेले आहे. इथे 1 कप मी बेसन घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी इथे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपण घालणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, काही कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर, इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर क्रश करून घ्यायचा म्हणजे छान स्वाद येतो. त्यानंतर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेते आहे 1 चम्मच, लाल मिरची पावडर अर्धा चम्मच घालते आहे आणि अर्धा छोटा चम्मच मी इथे हळद घालते, जिरं, हिंग आणि धने पावडर आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मी फ्लावर पण एक 4 मिनिट शिजवून घेतलेले आहे. पूर्ण शिजवायची नाही, फक्त अर्धी शिजवायची, 50% शिजवायची आणि यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून हे छान असं भिजवून घेऊया. जास्त पातळ भिजवायचं नाही, घट्टच भिजवायचं, म्हणजे ह्या कोबीला सर्व मसाले छान लागले पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी छान घट्ट बनवून घेतलेला आहे. सर्व मसाले छान असं कोबीला कोट झालेले आहे. आता आपण तळून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामधलं 1 चम्मच तेल आपण आपल्या बॅटरमध्ये घालूया, म्हणजे छान कुरकुरीत भजे होईल. त्यानंतर आपण यामध्ये भजे सोडूया. तुम्ही चम्मचनी पण भजे सोडू शकता.
पण हाताने इझी होते. अशा प्रकारे मस्त छान कुरकुरीत भजे आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. छान असं मीडियम गॅसवर आपण याला कुरकुरीत तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता छान गोल्डन ब्राऊन आपले पकोडे तळून झालेले आहे. आता मी हे छान काढून घेते.
इथे आपले कुरकुरीत भजिया तयार आहे. मस्त छान असे कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. हे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खा, मिरची सोबत खा, खूप छान लागते. कोबीचे भजे बनवायला सोपी आणि खायला खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेळातला वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.